नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्वजण? मजेत ना? तर पहिला पार्ट तुम्ही पाहिलाच असेल. आता काही गणपती आणखीन आम्ही पाहिलेले आहेत, ते मी तुम्हाला दाखवणार आहे.
स्मरण करण्यासाठी कसला प्रतिबंध? तू कितीही छळ कपट केलंस तरी नारायण.
हे काही मंडळांचे गणपती मी तुम्हाला दाखवत आहे.
सुस्वागतम.
तर आता आपण हिराबागचं गणपती बघत आहोत आणि त्याचबरोबर त्यांनी छानपैकी देखावा तयार केलेला होता आणि स्टोरी सांगितलेली आहे तिथे शंकराची. तर चला आपण पाहूयात ती.
कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भव दुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. रुद्र शिवाचा डमरू दुमदुम आणि त्या नाद स्फोटातून हे अवघ विश्व जन्माला आलं. 12 ज्योतिर्लिंगांपैकी दारुका वनामध्ये काही ऋषी तपश्चर्येस बसले होते. तप करता करता ते एवढे गर्विष्ठ झाले की ते स्वतःला देवांपेक्षाही श्रेष्ठ मानू लागले. कैलास पर्वतावर भगवान शिवशंकरांना हे उमगलं. या ऋषींना अद्दल घडवण्यासाठी त्यांनी महाप्रचंड नटराजाचं रूप धारण केलं. नटराजाला हरवण्यासाठी ऋषींनी यज्ञ मांडला. यज्ञातून अपस्मार नावाचा एक बुटका दैत्य अवतरला. त्या दैत्याला अमरत्वाचं वरदान प्राप्त होतं.
अपस्माराला पराभूत करणं शक्य नाही महादेव. मी एक उत्तम नट आहे, ज्याचा प्रभाव नेहमीच परिपूर्ण राहणार.
तू एक उत्तम नट आहेस, पण तुला हे स्मरण नाही राहिलं की मी स्वतः.
नटराज आहे. डाव्या हातात सर्व संहारक अग्नी घेऊन नटराजाचं विश्वनृत्य सुरू झालं. तांडव. तांडव म्हणजे नवनिर्मिती आणि विनाश यांचं गतिमान चक्र. तांडव म्हणजे सर्जनशीलतेला अभय. तांडव म्हणजे अज्ञानावर विजय आणि तांडव म्हणजे नटराजाचं चैतन्यमय विश्वरूप. तांडव. ओम नटेश्वराय नमः. ओम नटेश्वराय नमः. या देखाव्याची संकल्पना प्रसाद नवगिरे, मूर्तिकार हर्ष.
हिराबागचं गणपतीचं दर्शन घेतल्यानंतर आम्हाला बराच वेळ झालेला होता, म्हणून आम्ही तिथेच हॉटेलमध्ये जेवण केलं आणि मग पुढे आम्ही गणपती बघायला निघालेलो आहोत. बघतोय तर काय चौकांमध्ये लोक डान्स करत होते आणि मध्ये मध्ये तेही आम्ही बघितलेले आहेत. तुम्हाला थोडंसं दाखवते ते मी. मित्रमंडळ डान्स सुरू आहे. निंबाळकर तालीम मंडळ.
वाजलेले आहेत रात्रीचे 11 आणि आम्ही गणपती बघून निघालेलो आहोत हॉटेल रूमवर जायला. जितके गणपती बघायचे ठरवले होते तितके गणपती आमचे पहिल्या दिवशी बघून झालेले होते, म्हणून मग दुसऱ्या दिवशी आमचा वेगळा कार्यक्रम आहे. तर सांगते मी तुम्हाला पुढे आम्ही कुठे निघालेलो आहोत आणि काय करणार आहोत ते. आता आम्ही निघालेलो आहोत कात्रज उद्यान बघायला आणि मग तिथून मैत्रिणीकडे जाणार आहोत माझ्या. तर चला मग दाखवते तुम्हाला Pune चं कात्रज उद्यान. जायचं ना कात्रज उद्यान बघायला?
येस.
आता बस पकडून आम्ही चाललोय कात्रज उद्यान. कात्रज उद्यान खूप जुन्या आठवणी आहेत माझ्या इथे. ॲक्च्युली Pune मध्ये राहत होते तेव्हा. राजीव गांधी प्राणी संग्रहालय व वन्य प्राणी संशोधन केंद्र, कात्रज, Pune महानगरपालिका. चला आता आम्ही आज जातोय. चला आता आपण एंट्री करतोय आतमध्ये. हे बघा केवढं पसरलेलं आहे, भरपूर झाडी आहे. माकड, हे बघा माकड. हे बघा कसे वर चढायचा प्रयत्न करतायत. हा बघ, बापरे बापरे, किती मोठा साप आहे हा. माय गॉड, धामट, बापरे, असं झाडावर चढतोय.
वर यायचा प्रयत्न करतो. सगळे खतरो के खिलाडी बनतात.
हा बघा काय मस्त चढतोय झाडावर.
बघ ना, वाकायला नको.
सर्व साप जिथे बसले तिथेच तो पण गेला. खूप छान छान साप आहेत, वेगवेगळे प्रकार बघायला मिळतात आपल्याला.
सर आहे, बघूयात आपण. बघूयात दुसरीकडे काय दिसतंय अजून आपल्याला.
हे बघ तिथं डोंगर आहे.
पूर्ण जंगलासारखं आहे. निसर्गाच्या सानिध्यात राहायचं असेल तर नक्की या कात्रज उद्यानमध्ये. अच्छा, इथे म्हणतात गिधड पण आहे आणि मोर पण आहे. बघूयात आपण दिसतंय का काही. आम्ही मोर बघायला निघालेलो आहोत. हे समोर दिसतंय ते कात्रजचा तलाव आहे. तो बघ, तो बघ पिकॉक आहे, तो बघ मागे, तो बघ, तो काय मागे पिकॉक आहे.
काय दिसतोय तो?
जाळी लावलेली असल्या कारणाने मोर तुम्हाला व्हिडिओमध्ये कदाचित क्लिअर दिसत नसेल, पण प्रत्यक्षात पाहायला खूपच सुंदर दिसत होता. स्नेक आणि प्राण्यांच्या मध्ये फार अंतर आहे, जरासं आतमध्ये जावं लागते प्राणी बघण्यासाठी. बघूयात, पेशन्स ठेवलं की चांगल्या गोष्टी पाहायला. बरेचसे प्राणी आहेत आतमध्ये आणि ते पाहिलेले आहेत आम्ही. ज्यांना चालणं शक्य नाही त्यांच्यासाठी अशी बस आहे, 40 रुपये तिकीट आहे बसचं. इथे आता आम्ही मोठी अस्वल आणि तिचं एक बेबी बघितलेलं आहे.
हा दिसलं का? येस, मोठा एकदम. सही आहे ना?
तो चालला त्याच्या गुहेत परत, गेला तो परत त्याच्या गुहेत.
गेला.
बघ बघ, तो मोठावाला आला बाहेर, गेला तो तिथे गेला.
हा गेला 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 तो. पुढे आपण पाहणार आहोत सांबर, नीलगाय आहे, हरिण आहेत. तर व्हिडिओ नक्की पहा शेवटपर्यंत.
नाही म्हणजे सांबार.
आता मी तुम्हाला दाखवणार आहे दोन वाघ. त्यातला एक आहे आपला पट्ट्यांचा वाघ आणि एक आहे पांढरा वाघ.
टायगर.
अरे ये ये ये, तरी रिटर्न फिरला तो.
शतपावली कर रहा बघतोय असं तिरकी नजर करून करून बघतो थोडं. नाही आणायचं आणायचं गोड आहे पिलू. तो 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 का आला ते आपल्याकडे येतो.
आता पण पांढरा वाघ आहे का नक्की? पावसाने खूप अंधार केलेला आहे. मगाशी अंधार केला होता, नंतर ऊन पडलंय, आता पुन्हा अंधार केलेला आहे. पाऊस नसेल तर सगळं व्यवस्थित बघायला मिळेल. बघूयात. इथे आहे पांढरा वाघ.
उठला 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 उठला.
हे भार्गव आहे बघ.
हा बघितलं मी.
गेला. सुरुवात केलेली आहे.
चल.
गवा आहे, मला वाटलं निळगा आहे ते. हे महानगरपालिका सर्व मेंटेन करते आणि खूप छान मेंटेन केलेलं आहे त्यांनी. इथे तिकिटीचे रेट आहेत साधारण सिनियर्ससाठी आहे 40 रुपये सिंगल आणि छोट्या लहान मुलांसाठी 10 रुपये तिकीट. खूप सुंदर आहे, नक्की एकदा येऊन भेट द्या. इतकी सिनेरी तुम्हाला इथे पाहायला मिळेल ना, आणि त्यात इतके सर्व प्राणीसुद्धा आहेत, सापसुद्धा आहेत. प्राणी मात्र जवळ जायला नाही आहेत, खूप लांब आहेत.
दिसतात. आम्ही शेवटचा एक प्राणी पाहणार आहोत, तो म्हणजे हत्ती. तर बघूयात हत्ती दिसतोय. चालण्याचं स्टॅमिना ठेवायचं इथे. हत्ती आहे इकडे, बघूयात आहे का हत्ती. ते आपण बघूयात, दाखवते तुम्हाला. बघ, तर हत्तीनाही बांधून ठेवलेले होते, त्यामुळे ते क्लिअर दिसत नव्हते, खूप लांब होते.
हत्ती
तर लांबून जितकं शक्य आहे तितकं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ही हद्द समाप्त होते, इथून पुढे काही नाहीये.
आधी आम्हाला वाटलं आमचे सर्व प्राणी बघून झालेले आहेत, पण नंतर कळलं की आणखीन प्राणी आहेत, तर ते सुद्धा आम्ही बघितलेले आहेत आणि ते मी तुम्हाला दाखवते पुढे व्हिडिओमध्ये बघा.
कसला आवाज आहे?
आहे का दिसलं का? आहे ना, इकडे इकडं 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 तो बसलाय.
बसलाय.
जवळपास सर्व प्राणी आम्ही बघितलेले आहेत आणि आता आम्ही निघालोय माझ्या मैत्रिणीकडे जायला.
नाही, लेपर्ड बघायचंय.
अच्छा, भार्गवला लेपर्ड बघायचं. संपूर्ण उद्यान फिरण्यासाठी बसची सुद्धा व्यवस्था आहे, कारण प्राणी मी तुम्हाला मगासपासून सांगते की सर्व प्राणी असे लांब लांब आहेत, त्यामुळे बसची व्यवस्था आहे. पण पायी चालत जाण्यात जे मजा आहे, कारण संपूर्ण नेचरचा पण आपल्याला आनंद घेता येतो, त्यामुळे ज्यांना शक्य आहे ते पायी चालत जाऊ शकतात आणि ज्यांना नाही शक्य ते बसने सुद्धा. बिबट्या बघायला जातोय. चला, सर्वच प्राणी जे आहेत ते स्पष्टपणे नाही दाखवता येत, कारण झाडी खूप आहे आणि झाडामध्ये ते लपून राहतात किंवा मग त्यांना बंदिस्त केलेलं आहे, त्यामुळे ते क्लिअरली दिसत नाही. पण जितकं शक्य आहे तितकं तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करते.
मी बघितलं त्याला पहिले, मी पहिले बघितलं त्याला. हा, आता म्हणून तो सगळीकडे पिंजरे लावले. ए, हाय बाई, हाय हाय हाय. ए भाऊ, काय बोलतो? मम्मी, हे बघ, एक चालतोय बघ तिथे. तो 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 भाऊ वेळी म्हणतो त्यांना. अरे अरे,
गेला आत, आत गेला.
अरे तो पण हाय करत होता.
हा बघ, जंप मारायची तयारी तिथं बघ.
बोल बोल. हा बघा, हा सतत फेऱ्या मारतो इकडून तिकडे, जसं काही त्याचं अन्न खाल्लेलं पचवतोय. तर बघा, तुम्हाला फेऱ्याच मारताना दिसेल. तो कंटिन्यू चालतोय. आम्ही मगासपासून बघतोय त्याला, तो कंटिन्यू फक्त चालतोय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे उद्यानाचं टायमिंग आहे ते सकाळी 9:30 ते संध्याकाळी 5:30पर्यंत. त्याच्यानंतर ते बंद होतं. बरेच जण संपूर्ण दिवस तिथे घालवतात. तुम्ही खाऊसुद्धा खाण्यासाठी आतमध्ये घेऊन जाऊ शकता, कोणी तिथे तुम्हाला अडवत नाही. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. झाडच तोडलं त्याने. कात्रज उद्यान आमचं बघून झालेलं आहे. आता आम्ही बाहेर पडत आहोत आणि चाललेलो आहोत माझ्या मैत्रिणीकडे. चला तर, हे एक्झिट आहे, तिथून एंट्री होते आणि हे एक्झिट आहे. केवढी गर्दी आहे बघा, फुल पब्लिक आहे. आता आम्ही पोहोचलेलो आहोत माझ्या मैत्रिणीकडे. कॉलेज फ्रेंड आहे माझी. तिने छानपैकी स्वयंपाक करून ठेवलेला होता. सर्व दिवसभर फिरलेले होते, भुकेलेले होते, त्या कारणाने तिच्या घरी जाऊन छानपैकी ताव मारलेला आहे. मी छोटंसं शूटिंग दाखवते तिच्या घरचं. चला भेटूया आपण आता तिसऱ्या पार्टमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि माझा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.